Good morning friends. तर आम्ही आलो आहे आज नाशिकला, म्हणजे कालच संध्याकाळी नाशिकला आलो, कारण आता शाळा सुरू होतील आमच्या लक्षच्या पण, आणि त्याचा स्कूल युनिफॉर्म घ्यायचा आहे, त्याच्यानंतर नोटबुक, पुन्हा इथल्या घरातली आवरसावर करायची आम्हाला, त्याच्यामुळे <laughs> तर गावाकडे ह्यावेळेस आम्ही खूप दिवस थांबलो आणि याच्या आधीही थांबलेलो आहोत, पण मग यावेळेस जरा आंबे, ह्या वर्षी जरा आंब्यांचा भर जास्तच आला होता. मागच्या वर्षी एवढे नव्हते आले, पण ह्या वर्षी जरा जास्तच आले ते. मग आंबे पण पाडले, ते आंबे पण घेऊन आलो. इथं आल्यानंतर पुन्हा आंबे वगैरे पिकण ठेवावी लागली आणि घरात तर पूर्ण आवरायचं पडलेलं आहे. असे आंबे आम्ही पिकत घालून दिलेले आहे ना, तणसात पिकवले पाहिजे, म्हणजे ते तणसामध्ये व्यवस्थित आंबे पिकले की छान गोड लागतात. पण मग आता तिकडून इकडे ते आणायचं म्हणजे इकडे पूर्ण घाण होत असते, त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेस आणायचं ते टाळलं आणि असेच पिकत घातले, मग पिकून जातात ते आंबे. आणि असंही वरतीच ठेवले ना तर मग रोज थोडे थोडे दोन दोन तीन तीन असेच पिकतात, नाहीतर मग ते एकटे पिकून जातात, एवढे आम्हाला खायला पण मग ते जास्त होऊन जातात.
हाय गाईस,
<laughs> घराची पूजा पण आता खूप दिवसांची राहिली होती. इथं पूर्ण ह्या कलशाचे पण पानं वाळून गेलेले, तर आज म्हणजे देवघराचं पण साफसफाई करावी लागणार आहे.
गाईस, मी हनुमानसाठी लॉकेट बनवलं, तुम्ही बघू पण शकता. तिथं दाखव गं.
हा, लक्षचे फेवरेट लॉर्ड आहे बरं का हनुमानजी, आणि त्याचा जन्म सुद्धा शनिवारीच झालेला आहे. आणि म्हणजे मी प्रेग्नन्सीच्या वेळेस रोज हनुमान चालीसा वाचत असायची, तर माझे मिस्टर म्हणतात की तू रोज हनुमान चालीसा पठण करत होती, त्याच्यामुळे <laughs> त्याचा इफेक्ट थोडाफार याच्यात दिसतो म्हणे. लक्षला हनुमानजीची खूपच आवड आहे, खूप म्हणजे प्रचंड खूप आवड आहे, त्याला खूप आवडतं हनुमानजी. तर त्याने ना त्याचं हनुमानजीच्या गळ्यात एक कागदाची माळ बनवलेली आहे, दाखवते मी. तर ही बघा, ही ना हनुमानजीची गळ्यात <laughs> त्याची कागदाची पट्टी बनवली आणि गळ्यात टाकलेली आहे. म्हणजे असं लक्षला खूप क्रेज आहे हनुमानजीचा, है ना लक्ष? हां, तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघत असणार का <laughs> त्याच्या हातामध्ये गदा ही नेहमी असते, नेहमी त्याला गदा खूप आवडते हनुमानजीची. प्रत्येक व्हिडिओमध्ये गदा.
कमेंट करून तुम्हाला हनुमान आवडते तर आम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये कळवा. <laughs> माझी झाडं आता मी जवळजवळ 15 दिवस आम्ही नव्हतो, पण झाडं एकदम हिरवीगार आहे, म्हणजे जशीच्या तशी आहेत. आम्ही वॉचमॅन मावशीला वगैरे पाणी वगैरे काही घालायला नव्हतं लावलं ह्यावेळेस, पण तरी एकदम व्यवस्थित जगले ते. बघा तुळस सुद्धा वाळली नाही, एकदम व्यवस्थित आहे. गवती चहा आहे, कढीपत्ता आहे, कढीपत्ता सुद्धा छानपैकी माझा वाढलाय. एकदा आहे ना पूर्ण त्याला पांढरी माशी लागली होती, मग तो पूर्ण छाटला होता, मी मुळासकट छाटला होता, पण आता बघा ना पूर्ण तो नवीन वाढलाय. हे वेल सुद्धा बघा वेल शोचे आहेत ते, ते सुद्धा जायचे ते. आणि हे एक आंब्याचं, तर इथं खाली पार्किंगच्या तिथेच तो आंब्याचं रोप असंच उगवलं होतं. मग लक्ष पप्पा त्याला घेऊन आले आणि बोलले की आपण शेतामध्ये लावू. आणि हे कोरफड आहे माझी. कोरफड तरी मी आता बरीचशी छाटून टाकली, नाही तर माझी कोरफड म्हणजे खूप मोठी झालेली होती. पण हे म्हणे की ती छाटून टाक आणि आता नवीन येऊ दे, म्हणून ही छाटून टाकली. तर बघा किती छान झालेली. 15 दिवस पाणी नव्हतं तरीसुद्धा हिरवीगार दिसते, टवटवीत एकदम छान. आणि याचं डोक्याला तेलसुद्धा मी घरीच बनवत असते. तर असं आहे माझं छोटंसं गार्डन. मी घरामध्ये म्हणजे ते छोटे लकी बांबू ट्री असतात ना, ते सुद्धा आणलेले होते. जेव्हा मी हे घर घेतलं ना त्यावेळेस 2017मध्ये ते
हे बघा गाईस, आंबे.
तर 2018मध्ये ते मी बांबू ट्री, लकी बांबू ट्री आणलेला होता आणि तो एका पॉटमध्ये मी ठेवला होता. पण त्याची वाढ इतकी व्हायला लागली ना, तो त्याच्यातून एकदम असे बाहेर यायला लागले. मग आम्ही ना ते कुंडीत लावले. तर ते कुंडीत लावल्यानंतर ते सुद्धा इतके छान जगले. अजून सुद्धा आहेत ते घरात ठेवलेले मी. हे बघा, तर हे ना ते तेच आहे, लकी ट्री आहे. आणि यांना सुद्धा आता पाणी कधीच नाही आहे, पण तरी एकदम हिरवेगार आहे, एक सुद्धा पिवळं पान दिसणार नाही. तर हे बघा, हे बांबू ट्री, आता याची छाटणी करावी लागेल. हे तेच आहे लकी बांबू ट्री. तरी काय काही झाडं आहे ना बरेचसे, म्हणजे माझ्या कोणी पण पाहुणे आले का त्यांना ते बांबू ट्री खूप आवडतात. मग ते म्हणतात आम्हाला दे हे एक, मग मी त्यांना देऊन टाकत असते. छाटणी पण होते आणि व्यवस्थित पण झाडांची वाढ होते. पण ते म्हणतात आमच्याकडे म्हणजे ते जगतच नाही, पिवळे पडून जातात. मग मी त्यांना बोलले की घरातच ठेवायचं, ते सावलीतलेच आहे, तर ते सावलीतच जगतात, त्याला ऊन नाही चालत अजिबात.
हे बघा गाईस, आपल्याकडे किती आंबा आहे.
आणि खूप
माझे बघा आपल्याकडे किती आंबे दाखवतात.
थोडे थोडे थोडं थोडं पाणी घालावं लागतं त्याला, म्हणजे 15 दिवसातनं वगैरे असं, ते पण एक ग्लास वगैरे असं.
ये देखो.
लक्षला आंबे खूप आवडतात, है ना लक्ष?
हा, पण थोडेसे येलो झाल्यावर
तरी ह्यावेळेस म्हणजे आम्ही आंबे बरेचसे देऊन टाकलेले, म्हणजे कारण एकखट्टे पिकून येतात ना, मग ते खराब होऊन जातात. त्याच्यापेक्षा मग थोडे थोडे असे आम्ही देऊन टाकलेले. आणि हे इकडे थोडं थोडं असं गावाहून आणलेलं सामान आहे ते तसंच ठेवलेलं आहे. आता ते पण आवरावं लागणार आहे.
हे बघा ना, पुढचं फुटबॉल.
आपूचा फुटबॉल. लक्षच्या पप्पांना रोज संध्याकाळी व्हॉलीबॉल खेळायला जायला आवडतं ना, म्हणजे त्यांना खूप आवडतं. मग हे सगळे बॉल त्यांचे पडलेले इथं.
हे बघा गाईस, आपल्याकडे टेंट केली आहे बघा.
हां, टेंट पण आहे आमचं, जे तुम्ही गावाला बघितलं असेल लावलेलं. तर खास आम्ही म्हणजे आता बाहेर बऱ्याचदा फिरतो, तर मग टेंटची खूप गरज पडते आम्हाला, कारण कधी कधी ऊन खूप असतं ना, मग लक्षसाठी थोडं आरामासाठी पाहिजे असतं म्हणून घेतलंय.
मला थार खूप आवडती आणि माझ्याकडे हायली थार हे बघा.
लक्षला थार खूप आवडते बरं का, म्हणजे तो व्हिडिओ वगैरे बघतो ना, हा थारच आवडते त्याला.
ते एकदम दातापेक्षा खूप मजबूत लागते, दातापेक्षा पण.
आणि हे माझं मनी प्लांट आहे, हे ना आम्ही बाहेर ठेवलेलं होतं, पण ते कबूतर आहे ना त्याला सगळे माती पोखरून टाकायचे, म्हणजे पूर्ण खूप वाढलेलं होतं, पण ते नंतर कबुतराने पूर्ण खाऊन खाऊन टाकलं ते, म्हणजे बापांचे.
हे बाप्पांचं आहे.
आणि चिंचेची बी टाकली तर त्याच्यात लगेच चिंचेचं रोप उगवलं. ते आता आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ ना, मग तिथे जंगलात लावून देऊ ते, कारण झाडं लावली पाहिजे आहे ना, झाडं तोडली नाही पाहिजे.
तुम्ही मला सांगा की कमेंट्स मध्ये तुम्हाला पण थार आवडतो का? कमेंट्स मध्ये सांगा.
हा, लक्षला खूप आवडते थार, तुम्हाला आवडते का?
एवढा माझा रिअल गट आपण येत नाही, पण खूप आवाज करते माहितीये का?
लक्ष त्याच्या खेळण्या दाखवतोय तुम्हाला तो.
मम्मा माझ्या ऑफिस असेल तर मला याच्यात द्यायचं.
बर बर, चहा पितो का तू?
नाही, मी दूध पी याच्यात.
मग दूध प्यायचं.
नाही, मी याच्यातून पाणी पी.
तर आता काय स्वयंपाक करावा असा प्रश्न पडतो, कारण रोज आहे ना डब्याला तर भाजीपोळीच लागते आम्हाला तिघांना.
योगा मम्मा,
त्याच्यामुळं मग संडेला आहे ना भाजीपोळी एकदम खाऊशी वाटत नाही, नवीन काहीतरी करावं असं वाटतं. मग कधी कधी डोसे, कधी कधी इडली.
असं साबुदाणा वगैरे शिला.
हा, <laughs> लक्षला साबुदाण्याची खिचडी आवडते ना, मग त्याची कमांड असते ती, साबुदाण्याची खिचडी कर ग मम्मा असं. पण मग साबुदाण्याची खिचडी हेल्दी नाही ना, मग मी त्याला जास्त देत नाही.
तुम्हाला पण साबुदाण्याची खिचडी आवडती तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
तर आता आज मी मटकीची उसळ करणार आहे, थोडं ग्रेव्ही धरून, कारण लक्षला भात आवडतो. मग लक्ष भात आणि उसळ खाणार आहे ना लक्ष.
हा.
देवघर साफ करत होते आणि मग पहिले म्हटलं कपाट साफ करून घेऊ, तरी तर साफ करता करता लक्षची पेंटिंग सापडली मला. मागच्या वर्षी ना गणेश चतुर्थीच्या तेव्हा 10 दिवस गणपती बसवलेला होता आम्ही. रोज तेव्हा रोज पेपर पण येत होते.
योगा माता भेटलं.
हा, गणपती आणि कृष्ण आहे लक्षीचे, तर रोज पेपर येत होता आणि त्या पेपरमध्ये ना गणेशजीची मूर्ती दिलेली असायची, म्हणजे पेंटिंग दिलेली असायची. रंग लक्षला पेंटिंग खूप आवडते, तर ते चित्र आहे ना रंगवण्यासाठी त्या पेपरमध्ये आलेलं असायचं. तर तो रोज त्याचा त्याचा पेपर घेऊन रंगवत असायचा, म्हणजे शाळेतून आला की तो रंगकाम <laughs> करायचा. असे त्याने पूर्ण ते पेपर मी सांभाळून ठेवलेली. मागच्या वर्षी तो सिनियर KGला होता, या वर्षी तो फर्स्टला आहे. तर मी त्याची पेंटिंग दाखवते तुम्हाला, चित्र रंगवलेलं दाखवते.
आता मम्मा, मम्मा आता मम्मा आता देवघर साफ करते आणि मी मम्माची हेल्प करतोय.
हेल्प करतोय मामा पोरगं काय लय गुणी आहे, गुणी. <laughs> कधी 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 वेडा वागतो.
निपटक मम्मा, जब तक मम्मा देवघर सापडते, मी सगळं दाखवून देईल तुम्हाला.
हा, सगळं दाखवून देईन तो. तर मी त्याचं रंगकाम दाखवते. त्यानेच रंगवलेलं आहे. मी किंवा लक्षच्या पप्पाने त्याला मदत नाही केलेली आहे. त्याला खूप आवडतं ना हे, त्याचं त्याचं डोकं लावलेलं आहे. सिनियर KGला होता तेव्हा ही ते बनवलेली आहे. आता तो फर्स्टला गेलेला आहे, म्हणजे यावर्षी सुद्धा करेल तो. आणि त्यांनी आहे ना त्याच्या नोटबुकमध्ये सुद्धा सगळे असे रंगकाम करून ठेवलेले. त्याला खूप सांगतो आम्ही की तुला, त्याला सेपरेट आम्ही घेऊन देत असतो नोटबुक रंगकाम करायला, पण तरी त्याला ती कमी पडून जाते. हे बघा किती छान रंगवलेली. तर ते मी सगळे आठवण म्हणून आहे ना आवरून ठेवलेली आहे लक्षची पेंटिंग. आहे ना बच्चा?
हा.
हा, हे बघा, एकदम त्याच्या त्याच्या त्याने डोकं लावलेलं आहे त्याने.
योगा. योगा.
आणि भिंतीवर सुद्धा लक्षने पेंटिंग करून ठेवलेली अशी. सगळ्या भिंती आमच्या खराब करून ठेवलेल्या आहे.
बस वल वल.
वरतीची नाही केली, कारण वर हात नाही ना पुरत, त्याच्यावर ती वरतीची चांगली राहिली. तर अशी माझ्या लक्षची पेंटिंग, रंगकाम जे आहे गणपतीचं, ते तुम्हाला खूपच आवडलं असेल, आहे ना?
हा, मी लहान होता तर अजून माझं ब्लॅक कलरचा गणपती होता, मी त्याला जाऊच नाही देत होता.
हा, आणि मागच्या वर्षी ना त्यानेच गणपती सिलेक्ट केला होता त्याच्या त्याच्या मनाने. तर तो आहे ना त्याने सिलेक्ट केला तो एकदम युनिक, म्हणजे
पहिले मला पहिले हनुमान नाही आवडायचं, पहिले मला गणपती आवडायचं.
गणपती आवडायचा. <laughs> नंतर हनुमानजी, हनुमानजी त्याला लहानपणापासूनच आवडायचा, पण जेव्हा गणेशजी बसले मग गणेशजी आवडायला लागले. तर आहे ना तो जेव्हा गणपती आम्ही बघायला गेलो ना, तर त्याने खूप हट्ट धरला होता. मग ब्लॅक कलरचा गणपती त्याने सिलेक्ट केला होता. म्हणजे ब्लॅक नव्हता तो ॲक्च्युली, पण दिसायचा तो ब्लॅक, कारण त्याचा डार्क असा तो थोडासा ब्राउनिश सारखा कलर असेल तो. तर त्याने तो सिलेक्ट केला. मग तो बोलला का मला तोच गणपती घ्यायचा. तोच इतका हट्ट धरला होता, रागून बसलेला होता तो एकदम छोटा असताना. मग त्याचे पप्पा बोलले की घे आपण ते, असं काही नसतं, कलरवर काही नसतं, गणपती कोणताही घ्या तुम्ही.
नंतर मला ब्लू घ्यायचं होतं.
आपली श्रद्धा कशी आहे याच्यावर अवलंबून आहे. श्रद्धा असायला पाहिजे आपली.
या बघा, मी तुम्हाला दाखवूनच देतो हनुमानचं लॉकेट.
हा, दाखवलंय ना बेटा मी हनुमानजीचं लाकेट.
त्यांना अजून पाच मधून त्यांना गदाने दिसले असतील.
तर हा दाखवते, हे बघ.
योगा.
लक्षने बनवलेलं आहे लाकेट <laughs> हनुमानजीला. लक्ष छोटा होता ना तेव्हा माझा देवारा एकदम खाली होता. आता हे देवघर बनवलंय मी, 2 वर्ष झाले.
मम्मा, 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 तुला, मम्मा, तू देव बनवून बनवून टाकून दिली होती आणि मी सगळे देव बनवून दिले होते ना लहानपणी.
तर तेव्हा आहे ना देवारा असा खालीच होता. हा, काय काय? हा, तो आहे ना सगळे ते छोटे छोटे देव सगळे उचलून म्हणजे कुठं पण ठेवून द्यायचे किंवा त्यांचे उलटे तोंड करून ठेवून द्यायचे. त्याला ते खेळण्यात वाटायचे एकदम. आणि आता
मी ते मम्मासाठीच मी बनवलंय देव. पण हा घर सुद्धा मीनीच बनवलेला आहे.
माझ्यापेक्षा तर त्याला उत्सुकता आहे तुमच्याशी बोलण्याची. <laughs> खूप उत्सुकता वाटते लक्षला तुमच्याशी बोलण्याची.
त्याला असं वाटतं की तो म्हणजे नेहमी ते त्याचं स्वप्न सांगतो की मम्मा मला स्टार बनायचं. त्याला मी नेहमी विचारते, तुला काय बनायचं बेटा? तो म्हणतो मम्मा मला स्टार बनायचंय. कसं रे स्टार कसं? तर मग मोठा झाल्यावर मी असं फेमस व्हायला पाहिजे की लोकांनी मला खिडकीतून वर लोक बघतील मला, हाय लक्ष हाय लक्ष असं करतील, मी मोठा स्टार बनेल, चांगला बनेल असं.
मी खूप खूप मोठा झाल्यावर मी स्टार बनेल, थोडासा मोठा आणि थोडासा छोटा झाल्यावर मी डॉक्टर बनेल.
हा.
असं माझ्या असं अशी दे.
<laughs> तर असे त्याचे तो स्वप्न तो सांगत असतो <laughs> लक्ष. मलाही कधी कधी हसायला येतं. आणि हे स्टार वगैरे तर मी त्याला कधीच असं बोललेली नाही. मी त्याला उलट डॉक्टर बन, असं बन, तसं पण ते त्याची जी कल्पकता आहे म्हणजे तो म्हणतो की मला स्टारच बनायचं, स्टार बनायचं असं आहे. आणि तो म्हणजे डान्स वगैरे पण करतो तो. आता फक्त त्याला डान्स क्लास देणार आहे.
हे बघा. एकदम रिअल गदा हनुमान सारखी. आणि खूप आवाज करते.
माळा लावली ती गदा.
सॉरी, खाली बिलकुल पडायचं.
हा. तर आता मी देवघर आवरते.
आणि मम्माचं सगळं व्हिडिओ बनवील.
मदत करतो. तर आता पहिले उसळ वगैरे टाकून घेते मी आणि नंतर चपात्या करते. उसळ टाकताना आहे ना मी कांदा भाजून नाही घेत, कांदा किंवा खोबरं, तर फक्त कांदा आणि लसूण दळून घेते आणि त्याची फोडणी देते. तर तसं छान लागतं मला, तशीच उसळ आवडते. आणि थोडंसं कणपट लावून देते म्हणजे छान लागते, अजून टेस्ट येते. तर उसळसाठी ना मी हे कांदा आणि लसूण दळून घेतला आहे आणि तो मी कांदा भाजत नाही तर कच्चाच दळून घेते. असा कांदा कच्चाच दळून घेते, कांदा आणि लसूण मस्त तळू देते एकदम. तर मी थोडासा कढीपत्ता टाकते म्हणजे चव छान येईल. तर कढीपत्ता घरीच लावलेला आहे त्याच्यामुळं अजून त्याचा वास वगैरे पण मस्त येतो. हा घेतला कढीपत्ता. कढीपत्ता थोडा धुवून घेते आणि हा कढीपत्ता भाजीत टाकते. थोडा छान तळू देते, छान लालसर झाला का मग त्याच्यामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी देऊन लाल मिरची मसाला याची फोडणी देणार आहे आणि मस्त ग्रेव्ही तयार होते.
तर मला आहे ना कधी कधी वेळ नसतो ड्युटीमुळे, काळा मसाला बनवा आणि मग भाजी करा. मग मी सोपी आयडिया ही अशीच करते. पहिले कांदा आणि लसूण दळून घेते आणि कनपट जरी लावला एक चम्मच त्या भाजीला तर छान लागतं मस्त. म्हणजे खोबरं ते टाकायची काही गरज नाही, ऑलरेडी आपल्या मसाल्यात असतेच.